नमस्कार प्रेक्षक हो, Mahashivratri चा उपवास केल्यानंतर त्याची योग्य पद्धतीने सांगता करणे हे खूप महत्त्वाचे आहे. जर तुम्ही ही कृती केलीत तर महादेवाची कृपा तुम्हाला नक्कीच लाभेल. चला तर मग जाणून घेऊया उपवास सोडण्याची योग्य पद्धत. सर्वप्रथम उपवास सोडण्यापूर्वी भगवान शिवाची पूजा करा. शिवलिंगावर गंगाजल, दूध, मध, तूप आणि पंचामृत अर्पण करा. नंतर बेलपत्र आणि धतुरा वाहा, कारण हे भगवान शंकरांना अतिशय प्रिय आहे. पूजेनंतर ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करा. तसेच महादेवाच्या स्तोत्रांचे पठण केल्यामुळे अधिक फलदायी ठरेल. आता उपवास सोडण्याची वेळ आली आहे. सर्वप्रथम गंगाजल किंवा तुळशीपत्र टाकलेले पाणी प्या. यामुळे शरीरातील पचनक्रिया सुरळीत होते. महादेवाला नैवेद्य अर्पण केल्याशिवाय उपवासाची सांगता करू नका. फळ, गूळ, खजूर किंवा शिजवलेले साबुदाण्याचे पदार्थ नैवेद्य म्हणून अर्पण करा आणि नंतर प्रसाद रूपाने सेवन करा. उपवास सोडल्यानंतर भारी आणि तळलेले पदार्थ टाळा. त्याऐवजी फळे, दूध, ताक किंवा शिजवलेला सात्विक आहार घ्या. यामुळे तुमचे शरीर उपवासानंतरही संतुलित राहील. ही योग्य पद्धत वापरल्यास महादेवाची कृपा तुमच्यावर राहील. तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. HarHarMahadev.